काय झालंय? हा आता घासतोय अंगाला. हा? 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 काय झाले? गड्याचं काम, गड्याचं काम म्हणलं असं आहे, लोअर फाडायचे कुठेतरी. आता गडी येईल माझ्या मागं कपचूप येईलच, मला वाटतं गॅरंटेड सांगतो येईलच. बघूया कडी येते कडे, मला बघायचं आहे. काळा ठकना नुसता, तसलं तेवढं सांगायची गरज नाही.
त्याचं काय एवढं आम्हाला म्हणलं म्हैशाचं म्हणलं, आम्हाला हे केलं ना म्हणलं, तेरा सोळा तीस म्हणलं, परत साडे सोळा केलं म्हणलं, झालं नाही.
आलाच. मी बरोबर ओळखलं तो, तू येणार म्हणजे येणारच, येणार म्हणजे येणार. काळा ठकना नुसता आहे ठकना. Guys, good morning, welcome to my new blog. तर गाईज आता जस्ट उठलेलो आहे, अजून सूर्य यायचा आहे वर, उजडलेलं आहे सगळं मस्त. चिमण्यांचं नुसतं किलबिलाट सुरू आहे. हे आमच्या सगळ्या सकाळी गजर असतोय आणि आमचा ह्यो किलबिलाट बघा कसा बसला, पसरलाय नुसता तिकडं. थोड्या वेळात ह्याला फिरवू, आंघोळ करू, मग तुम्हाला भेटूया. अरे बापरे, हा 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 हम्म थोड्या वेळानं भेटू म्हणजे लगेच गडी उठला पटकन. काय रे ठग्या, हम्म यो काय म्हणतेस बघू, काय जायचं काय? बाईस जायचं काय म्हटलं, चादरी सकडे आला
बड़ा हरामी हो बेटा।
द्यायला. नमस्कार, आशीर्वाद आशीर्वाद, सकाळ सकाळचा आशीर्वाद चांगला असतो, आशीर्वाद, सदा सुखी राहा. का का काय ग? डबल आशीर्वाद, बर डबल आशीर्वाद, सदा सुखी राहा. थोड्या वेळानं जाऊया की लगेच घेतं, लगेच उठलं की पटकन जायचं तुझं. अरे बापरे, पिल्लू चिंगिंग आला गडी सोंडे आलाच. अरे बापरे, तिसरा आशीर्वाद तिकडे. योगा पहिला योगा, आता योगासी होगा. गडी आला वर, वर आला. अरे बाप बाप रे बाप, काय ग, काय काय बसायचं आहे? कसं आहे ठग्या? अरे बापरे, ठगी शेपूट नुसते हलते पटकन.
बसा बसा बसली राजी राजी बसली. अरे बापरे, झोप आलीस राजांना, अजूनही झोप येतच आहे. हा मग आम्ही काय करायचं, आम्ही झोपू का असं? हम्म? सिंगिंग सिंगिंग. चला बसू दे साहेबांना आणि आपण थोड्या वेळानं जाऊया. टेन्शन घेऊ नकोस. बघल तेव्हा बघल तेव्हा असते भेटायला. चला थोड्या वेळानं जाऊ फिरवायला आणि आंघोळ गेला भेटतो तुम्हाला. झालं का स्वयंपाकम?
चालू आहे. आवरा चहा प्या आवरा.
चला चहा पिऊया, फ्रेश हो. सात वाजून गेलेले आहेत, पटापट आवरलं पाहिजे. साहेब इथं झोपलेले आहेत, थोड्या वेळ चार पायवर होतीलच, विशेषच नाही. पप्पा अजून आले नाहीत. हे बघा साहेबांची एंट्री झालेली आहे अशा तऱ्हेने. टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करू. हे बघा पहिला टी शर्टच. अगं बापरे, हा हा लयच व्यायाम चालू आहे जोरदार. पडायचं वरती तण करू कुठं तरी. पहिलं बूट काढावं माणसाने, मग टी शर्ट काढावा. सांगून काय यांना पटणार नाही, ह्यांचेच मणके खरे. चला जाऊया आता दुकानात. साहेब इकडे येऊन पसरलेले आहेत. हे साहेब आत्ताशी आंघोळ करून आलेले आहेत. मॅडमचा स्वयंपाक झालेला आहे. डबा घेऊ आणि सटकू. आता आल्यावर डायरेक्ट भेटू. बाय.
दोडक्याच कालवण सांगी घरी तुला.
कुणाला नको काय हे बघा, नको मला आता.
अरे दररोज वांग्या वांग्याचं म्हणताय म्हणल्यावर दोडक्याचं घ्या की.
आता जातो जरा. वा
मला नाही आवडत तसं. पापड.
काय लावलाय सांगा.
आमलेट आमचं तर पातळ करू नका.
पातळ करायची पोळी एवढे तर तवा बरं पोळी होत्या केल्या टीच बरं
मला आवडत मला आवडत नाही ना बारकं तेवढं.
आवडत नाही.
असा आहे वे आज आहे अंडा स्पेशल गाईज, कडक कडबीट, काकडी, मीठ आणि आमलेट मम्मीसाठी स्पेशल चपाती.
हम्म. माझा कांदा होता तिथं मला.
सुरू करूया, खाऊया. भाकरी आहे, भाकरी इथं.
तरी कालन खा.
येस बॉस, चला जीवया.
एवढा कांदा करून आणायचा तिकडं.
फ्रेश झालेला आहे आता जीव, आणि मग तुम्हाला भेटतो. काय झालंय? हा आता घासतोय अंगाला. हा? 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 काय झाले? पॅन्ट घेऊन आला माझी सगळंच बसायला.
ते केलं असतं बघायला पाहिजे.
बीच आहे माझी पॅन्ट लोअर.
बघूया चार पाच बघूया काय कसं आहे.
गड्याचं काम
हा
गड्याचं काम म्हणलं असं आहे, लोअर फाडायची कुठेतरी. आता गडी येईल माझ्या मागं गपचूप, येईलच मला वाटतं, गॅरंटेड सांगतो येईलच. बघूया कडी येते की नाही मला बघायचं आहे. काळा ठकना नुसता, तसलं तेवढं सांगायची गरज नाही.
काय लवकर तेवढं इकडे तिकडे अरे त्याचं काय एवढं मग आम्हाला म्हणलं महेशात तरी म्हणलं आम्हाला हे केलं ना म्हणलं तेरा सोळा तीस म्हणलं परत साडे सोळा केलं म्हणलं झालं नाही.
आलाच, मी बरोबर ओळखलं तो, तू येणार म्हणजे येणारच, येणार म्हणजे येणार. काळा ठकना नुसता आहे, ठकना काळा ठकना. ब्लॉगला संपूया की बरोबर, ब्लॉगला संपतानाच येते गडी. हा ब्लॉगला संप तिकडं तोंड करून उभारला आता काय सांगा त्याला. ब्लॉगला संपय म्हणलं इकडं तोंड करायचं. हा खेतर नव्ह वर आहे इथं, इथं मोबाईल माझ्याकडे हातात. ब्लॉगला संपूया का? बर असं करतोय. हा अरे बापरे, बसा लागला कालच्यासारखं, सेम कालच्यासारखं, काय ह्याच्यात फरक पडा ना. तर चला, जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. वल्ल्या
काळं न्यायला पाहिजे तोंडाला.
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तपतले बाय बाय कर, चल बाय कर की, बाय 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 कर, bye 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 कर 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 bye.
आत्ताच बघ.
Bye guys, bye bye.